एकेकाळी लग्नात बुंदी किंवा बुंदीचे लाडू हे गोड पदार्थ म्हणून ताटात असायचे. कालांतराने बुंदीच्या लाडवांची जागा जिलेबीने घेतली. सध्या लग्नाच्या जेवणात गुलाबजाम हा पदार्थ अगदी सर्रास वाढला जातो. गरम गुलाबजाम, त्यावर पिस्त्याचे काप हे कॉम्बिनेशन सध्या भलतंच ट्रेंडिंग आहे. गुलाबजाम हा पदार्थ भारतातला नाही, हा आला आहे तो भारताच्या बाहेरून. त्याचा प्रवास आणि त्याची रंजक गोष्ट आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. इतिहासात गुलाबजामाच्या संदर्भात अनेक रंजक कथा आढळतात. मुघल बादशहा शहाजहानच्या दरबारी एक शाही आचारी होता. त्याने पारशी आणि तुर्की मिठायांचा आधार घेऊन स्थानिक हलवा यांच्या मदतीने गुलाबजामची निर्मिती केली. पर्शियन बमियाह आणि तुर्किश तुलांबा हे दोन पदार्थ गुलाबजामशी साधर्म्य साधणारे आहेत. दोन्ही पदार्थ मऊ असतात आणि गोडवा प्राप्त होण्यासाठी साखरेच्या पाकात डुबवले जातात. गुलाबजाम हा थंड आणि गरम अशा दोन्ही प्रकारात उपलब्ध असतात, पण बमियाह आणि तुलांबा हे दोन पदार्थ अगदी गरम गरम वाटले जातात. पर्शियन आक्रमण जेव्हा भारतात झालं तेव्हा ते लोक गुलाबजाम भारतात घेऊन आले आणि गुलाबजाम हे नाव देखील पर्शियन लोकांनीच प्रदान केलं. अरबस्थानातील लुकमत अल काडी नावाच्या गोड पदार्थापासून प्रेरणा घेऊन गुलाबजाम तयार केले गेले. अरबस्थानातील हा पदार्थ लहान लहान गोळे तयार करून मधात बुडवून ठेवले जायचे आणि त्यावर साखरेचा लेप लावला जायचा. लुकमत अलकाडी याचा अर्थ म्हणजे असा पदार्थ जो एका कठोर न्यायाधीशाचे देखील मतपरिवर्तन घडवून आणू शकेल. यावर या पदार्थ किती लज्जेदार असेल याची कल्पना तुम्हाला करता येईल. 1850 मध्ये भीमचंद्रनाथ या मिठाईवाल्या तत्कालीन ब्रिटिश गव्हर्नर लॉर्ड कॅनिंगच्या पत्नीने खास मिस्टरांना बनवण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी गुलाबजाम बनवले आणि त्याचं नामकरण लेडी किनी असं करण्यात आलं. हा पदार्थ तिला आवडला, मग तिने आपल्या प्रत्येक कार्यक्रमात या पदार्थाचं वाटप केलं, त्यामुळे या पदार्थाला प्रसिद्धी मिळाली. अशा या गुलाबजाम बाबतीत बऱ्याच कथा लोकप्रिय आहेत. भारतात बाहेरून आलेला हा पदार्थ भारतीयांनी स्वीकारला आणि त्यात वेळोवेळी बदल केले. म्हणजेच बंगालमध्ये पातुआ नावाचा गुलाबजामचा एक प्रकार आहे ज्यावर खव्याचे आवरण असते. काला जामून नावाचाही एक प्रकार आहे जो गुलाबजामशी साधर्म्य असणार आहे, पण यात गुलाबजामचा रंग काळा असतो. भारतात अनेक व्यंजन आहेत आणि काही व्यंजनांमध्ये आणि विदेशी व्यंजनांमध्ये तुम्हाला साधर्म्य आढळून येईल. गुलाबजामचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.